नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विंग येथे भव्य आणि दिव्य असे एक आदत एक बैल मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके असे रणजीत सर निंबाळकर यांचा मित्रांनो सर्जा देखील दाखल झाला होता. आणि मित्रांनो, सर्जा गटाला देखील पळाला. नक्की गटामध्ये काय झालं पाहूया व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या विंग मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका असा वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक 14मध्ये मित्रांनो तास क्रमांक 6मध्ये मित्रांनो पब्लिकवरून गाडी पळाली. मित्रांनो, खालीन गाडी सुंदर अशी पळत होती, पण मित्रांनो तोंडाला कडच्या मित्रांनो गाडीने टाप टाकून मित्रांनो निकाल घेतला. आणि मित्रांनो पुन्हा एकदा आपल्या सर्जेची मित्रांनो आजसुद्धा गटालाच मित्रांनो हार झालेली आहे. मित्रांनो, पैऱ्याचा बैल थोडा पब्लिकमुळे कमी पळाल्यामुळे मित्रांनो गाडीने मार खाल्ला. मित्रांनो, आज देखील सर्जाला मित्रांनो बिना गट पास करताच घरी जावे लागणार आहे, कारण मित्रांनो संघटनेचा नियम आहे एक बैल एकदाच पळणार. मित्रांनो, सर्जा आता खूप असा बॅड पॅचमध्ये सुरू आहे. मित्रांनो, सर्जा कालसुद्धा मित्रांनो गटाला मार खाल्ला आणि आज देखील मित्रांनो पुढच्या मैदानामध्ये नक्कीच सर्जा कमबॅक करताना दिसेल.